इथं काय चाललंय तुमचं?
कॅरेट वर नाही राजू, जाते कॅरेट घेऊन जा वर.
ते घासून ठेवले का कॅरेट?
घासून ठेवले ते.
आता याच्यामध्ये काय लावताय?
त्याच्यामध्ये बघू ना आता काय.
मला वाटतं एका याच्यामध्ये पालक लावा. ती ग्रो बॅग मध्ये एक पालक लावलेली ना, तर ती कमी पडते, पूर्ण भाजी झाली पाहिजे.
नाही ते नको घेऊ राजू, पिवळं नको घेऊ, त्याला धुवायचंय. ते पलीकडचं घे.
ते धुवायचं राहिले का?
हा
पिवळ्या याच्यामध्ये ना दोन वांग्याचे झाडं लावा, मोठं कॅरेट आहे ते.
ते अं, आता आहे ना त्यातून ट्रान्सफर करायचं.
हे झाडं लावताय?
आज लावायचे नाही.
अरे वा, शाबास.
झाले चार दिवस झाले की यांना आता.
चार हा चार पाच दिवस झाले.
मग आता काय टेन्शन
तर मंडळी बघा, ही नर्सरीतून झाडं आणलेले आपण, हे असेच ठेवले होते. त्यांना थोडंसं म्हणजे आपल्या इथलं वातावरण सूट झालं ना, मग छान येतात ते. तर मधुकामिनीचं झाड आहे, तुम्ही बघू शकता, आणि त्याला फुल पण आहे. तर आपल्या इथं आल्यानंतर सुद्धा त्याला फुलं येतात आणि इतके गुच्छ गुच्छ फुलं येतात. ते अजून मोठं नाही आहे ना, त्याच्यामुळं कुडं फुल येते फक्त. तर याला सुद्धा लावायचं आहे आज. तर फौजी साहेबांनी दोन तीन झाडं वरती नेले टेरेसवरती आणि दोन तीन खाली राहिले होते. तर माझ्या भावाने दोन झाडं दोन हातामध्ये घेतलेत आणि एक बकेट राहिलं होतं. तर तो बोलला की माझ्या हाताला ते पण लटकून दे, म्हणजे याला आहे ना सगळे संगच एकदाच झाडं वरती न्यायचे असते. आता तुम्ही बघू शकता फौजी साहेबांची काय करामत चालली इथं. तर बादली बांधली दोरीला आणि त्यांना आता पाणी नाही, माती शेंदायची वरती आता बघा. तर फौजी साहेबांनी ग्रो बॅग मागवल्यात पुन्हा नऊ दहा, तर दहा मागवल्यात. तर त्याच्यामध्ये पुन्हा झाडं लावायचेत आता. तर बघूया आता कोणते कोणते झाडं लावतात. झाडांनीच आपल्या घराला शोभा येते, झाडांशिवाय ना घराला घरपणच नाही. तर दारामध्ये ना झाडं नक्की अस असले पाहिजे. किती छान वाटतं, एकदम हिरवगार मस्त.
पोरं तिथं ठेव जा.
आता थेट तिथून दोरी बांधली आणि हे बघा आता इथं इथपर्यंत बादलीला मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते आता. तर कसं आहे ना, पावसाने माती ओली झाली आणि ती घमेल्याने वरती न्यायची ना टेरेसवरती, थोडी का आहे ना ती घरामध्ये पडती किंवा पायाला तरी जाती आणि मग सगळ्या घरामध्ये चिकचिक होते, सगळ्या जिन्यावर माती होती, घरामध्ये माती होती. त्यामुळे फौजी साहेबांनी असं डोकं चालवले की आपण दोरी बांधू आणि दोरीने डायरेक्ट आता बाहेरूनच माती वरती घेऊ. तर ताई आणि मावशींनो, गावाकडं असताना आहे ना विहिरीतून पाणी भरपूर असं शेंदलेलं आहे बरं का. गावाकडं उन्हाळ्यात भरपूर असं पाण्याची हाल व्हायची आणि विहिरीतून शेंदूनच पाणी आणावं लागायचं पहिलं. तर हे बघा, हे आज माती शेंदीत येत वरती. आता त्या दिवशी आपण पोर सगळं घासून मस्त चकाचक करून झालं होतं. आज मातीने थोडंसं पुन्हा ते खराब झालंय. तर फौजी साहेबांना म्हणलं मला तुम्हाला हे पुन्हा धुवून द्यावं लागेल.
आता लय कडक कायदा आहे हो.
हा मग तर हे बघा, असं यांचं मातीवरती घ्यायचं काम चालू आहे. मुलगा बादलीत भरून देतोय आणि त्याला मोठी दोरी बांधली म्हणजे ते सांडणार नाही, याची त्याच्यात त्याची याच्यात वतावं लागणार नाही. बादली तशीच नेऊन तो पोर्चमध्ये मांडतोय मुलगा आणि फौजी साहेब अशी पाणी शेंदल्यासारखं वरती शेंदीत बादली आणि माझा भाऊ त्यांच्या हातातून बादली घेतोय आणि पलीकडं पोर्चवरती माती टाकतोय. माती घेतली त्यांनी खालून वरती आणि त्याच्यामध्ये आता थायमीट थोडंसं कालवते, ते मिक्स करतात आणि झाडं लावतात. आता तुम्ही बघू शकता दोन तीन पिशव्यामध्ये असं पॅक करून ठेवावं लागतंय थायमीट. तर तीन पिशव्या आहेत बघा, आधी गोणी आहे, त्यानंतर दुसरी पिशवी आहे, त्यानंतर पुन्हा प्लास्टिकची पिशवी आहे. असं एकदम आतमध्ये ठेवावं लागतं थायमीट. थोडं जरी असं ओपन राहिलं ना त्याचं सगळीकडे आपल्या घराच्या परिसरामध्ये घरामध्ये वास सुटतो त्याचा, इतकं स्ट्रॉंग असतं ते आणि विषारी पण असतं, पण झाडांसाठी चांगलं असतं ते. मातीवरती घेताना मातीमध्ये त्यांना एक दोन उन्या पण दिसल्या. उन्नी म्हणजे पांढरी मोठी अशी वाकडी आळी असती पहा, मायक्रोनीसारखी, आणि तिला खूप सारे पाय असतात आणि पाठीमागून असं ब्लॅक ब्लॅक असतं. तर ती आळी एकदा आपल्या झाडाला लागली ना तर झाडच कामातून जातं, पूर्ण झाडाला खाती ती. त्यामुळं थायमीट असं मातीमध्ये थोडं मिक्स केलं ना तर किडे मकोडे असतील, आळे असतील, उन्हे असतील त्या मरून जातात आणि आपलं झाड मग छान येतं. तर तुम्ही बघू शकता पाठीमागं आपण दहा ग्रो बॅग मागवल्या होत्या, आता पुन्हा दहा ग्रो बॅग त्यांनी मागवल्यात. हे बघा अशा. तर आपल्या पहिल्या ग्रो बॅगमध्ये तुम्ही बघू शकता किती भारी झाडं आलेत. आता कारल्याचे वेल आलेत, भोपळ्याचे आलेत, वांग्याचे रोपं आलेत, कोथिंबीर, त्यानंतर पालक, असं बरंच आलंय. आता हे कुंड्या आहेत ना मी थोडे आता इकडे तिकडे केल्यात. एवढ्या दहा ग्रो बॅग भरले ना, सगळे झाडं लावले की मी तुम्हाला सगळा व्ह्यू झाडांचा नंतर दाखवते, पूर्ण झाडांचा. तर सकाळी फौजी साहेब गेले होते नगरला काहीतरी कामासाठी, मग ते पण आले दुपारी. आणि घरातलं माझं काम पण चालू होतं, स्वयंपाक, भांडे, त्यानंतर फरची, हे ते भरपूर घरातलं काम पुरतं माझं. ते आवरल्यानंतर मी एक व्हिडिओ एडिट केला आणि त्यानंतर दुपारी जेवण झालं, थोडासा आराम झाला. चार वाजता माझा भाऊ आला, मग फौजी साहेब, माझा भाऊ आणि मुलगा आले टेरेसवरती. मग आता तुम्ही बघू शकता कोपऱ्यामध्ये जो वेल लावलाय ना पिवळ्या फुलांचा, तर तो वेल आहे ना खाली पोर्चमध्ये लावलेला आहे मी, तो थेट वरती आलाय. आणि ह्या वेलाला आहे ना बाराही महिने फुलं राहतात, खूप भारी दिसतो. तर याचं नाव आहे अलमंडा वाईन किंवा अलमंडा वेल. आता आपली ही रेन लिली तुम्ही बघू शकता, तर ह्या रेन लिलीला पांढरी फुलं येतात आणि थोडंसं मोठं फुलं आहे, त्यामुळे तिला थोडे कमी फुलं येतात पण येतात. तर फौजी साहेबांचं काम चालू आहे ग्रो बॅगमध्ये झाडं लावायचं. तर जे त्या दिवशी आपण नर्सरीमधून झाडं आणले होते ना ते लावता येत ते, आणि चवळीच्या बिया लावल्या होत्या मी या कुंडीमध्ये, तुम्ही बघू शकता. तर त्या पण मस्त उगून आल्यात आणि घोसाळ्याचा वेल पण आला याच्यामध्ये.
घाम काढा दिनी अगं चला घ्या तिला पलीकडे.
कुठे गेली?
पलीकडे ठेवा सध्या. अरे.
आता हे बघा ग्रो बॅग भरलेली, फौजी साहेब म्हणत होते दोघं दोघं उचला, तर माझा भाऊ इतका आगाव आहे ना, ते वाळा आहे पण इतका निबार आहे ना कामाला, तर त्यांनी एकट्यानेच उचलली आणि दुसरीकडे ठेवायला गेला. तर फौजी साहेब त्याला ओरडत होते, काही दुखापत करून घेशील, एकटा उचलू नको, आणि तो हसत होता त्याचं असं आहे. तर कामाला खूप कडक येतो. तर आजकाल आहे ना भरपूर ताई दादांच्या कमेंट येतात की तुझा भाऊ तुझ्याकडं का राहतो, त्याचं लग्न झालं की नाही, त्याचा परिवार त्याला आहे की नाही. तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा एका व्हिडिओमध्ये नक्की प्रयत्न करेन, सेपरेट व्हिडिओ बनवेन मी, कारण भरपूर मोठी रामकहाणी आहे. तर काय आहे काय नाही ते तुम्हाला मी नक्की सांगेन, कारण तुम्हीसुद्धा माझ्या एक फॅमिलीचा हिस्साच झालेत, त्यामुळं सांगायला काय लाज आहे, ज्याला करायचं त्या म्हणजे करणाऱ्याला नाही लाज वाटली आणि मला सांगायला काय लाज आहे, त्यामुळे मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन एका व्हिडिओमध्ये. तर हे बघा आता यांची पुन्हा माती संपली, आता एवढी माती घेतली होती ना तरी संपली. आता यांच्या तीन चार ग्रो बॅग राहिल्यात भरायच्या, त्यानंतर साईडला जे कॅरेट येतं कॅरेट पण भरायचे राहिलेत.
तर खालीून पुन्हा हे माती घेतात आता वरती. माती वरती घेऊन झाल्यानंतर फौजी साहेब बोलले की एक गवती चहाचं झाड पण आण ग्रो बॅगमध्ये लावायला. तर जे खाली एक एक झाड आहे ना आपलं, त्याच्यामधलं एक एक आपण वरती पण लावू बोलले. तर गवती चहाच हे बेटाडं मी तर तीन चार लावले होते, तर त्यामधले तीन आले चांगले. तर फौजी साहेब बोलले त्यामधलंच एक वरती घेऊन ये लावायला. तर इथं पण गवती चहा किती छान आले, तुम्ही बघू शकता. लावला गवती चहा बाहेरचा काढला, दोन तीन आलते तिथं कंपाऊंडच्या बाहेर जाळीतले, तिथं आलाय काढलं.
हम्म. हम्म. हम्म.
छान आहे ना,
हम्म. बस.
मस्त येईन.
परत हे आगे निघले.
हा हा मीठ टाकलं बरं झालं.
एक बॅग भरावं लागणार अजून. सागर हे त्यांना सांगा आता किती टाकायचं.
पाणी आहे ऑलरेडी त्याला गणू नाही.
नाही ना, हे नुसतं असंच येतंय पा पाऊस ते.
तर मंडळी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दोन तीन दिवस झाले आपली मेथी आणि कोथिंबीर दाखवलेलं. तर मेथीला सुद्धा छान पाने यायला लागलेत आणि कोथिंबीर सुद्धा मी तुम्हाला दाखवलं त्यावेळेस हलकी म्हणजे उगायला लागली होती नेटकीच, आता छान उगून आली वरती. आणि त्याच्या शेजारी हा टब ठेवलेला आहे मी, टपामध्ये पाणी आहे आणि त्यामध्ये आपलं जे कमळाचं बी आलं होतं ना छान, तर ते ठेवलेलं आहे मी. तर तुम्ही बघू शकता त्यालाही ना त्या दिवशी एक पान आलं होतं कमळाच्या झाडाला आणि त्यानंतर आता दुसरं पण पान आलंय. तर पहिलं पान आलेलं थोडंसं चॉकलेटी आहे आणि दुसरं पान आलेलं जरा थोडंसं हिरवगार आहे मस्त. आणि पानापासूनच एक देठ आलाय, तुम्ही बघू शकता मोठा देठ झालाय आणि त्यालाही थोड्या थोड्याशा मुळ्या फुटायला लागल्या. तर याचा अर्थ असा होतो की त्या देठाच्या शेंड्यापासून दुसरं झाड तयार होणार, दुसऱ्या झाडाची निर्मिती होणार. तर हे जे आपलं पहिलं झाड आहे ना, तर ते मदर प्लांट होणार आपलं कमळाचं झाड. आणि त्याच्यानंतर ते बेबी प्लांट तुम्ही बघू शकता शेंड्याला जवळ इथं थोडं थोडंसं मुळ्या फुटल्यात, तर तिथून दुसरं झाड तयार होणार आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये असं कधीमधी अपडेट देत राहते की झाड कसं झालंय, काय झालंय. तर एका बीपासून तुम्ही बघू शकता कमळाचं झाड आपल्या घरीच तयार झालंय. आपल्याला विकत मस्त मिळतं बाजारामध्ये, पण आपण घरी तयार केलेला त्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला अपडेट देत राहते. आता ग्रो बॅगमध्ये झाडं लावलेत ना, तर त्याला फौजी साहेब इथं पाणी देऊ राहिलेत, हे बघा. आणि फौजी साहेबांनी बघा त्या जारचे जे म्हणजे बॉटल जार असतात ना, त्यांच्या ज्या कुंड्या बनवल्यात ना, तर त्यांचं जे तोंडाचं असतं ना अर्ध उरलेलं, त्याचं कसं बनवलंय बघा. खाली सिमेंटाने त्याशी भरलं होतं त्यांनी आणि आता त्याला छिद्र वगैरे पाडून त्यामध्ये असं चिनी गुलाब लावलंय. हे बघा, काही ना काही फौजी साहेबांचं काम चालू राहतं. आता याच्यामध्ये फौजी साहेबांनी लावले म्हणजे गवती चहा, त्यानंतर इथं बेल आणि मला दाखवू द्या हो, इथं लिंबूनी लावली, कढीपत्ता आणि हे कण्हेराचं झाड. अजून एक कण्हेराचं झाड कुठे गेलं?
हा अजून एक कण्हेर झाड तिकडं लावलंय. आणि आणि तुम्हाला आपली रेन लिली ना त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देते. तर तुम्ही बघू शकता ही माझी रेन लिली आहे, पांढऱ्या फुलाची दुसरी आहे आणि ही गुलाबी फुलाची आहे. अजून एक दुसऱ्या फुलांची माझ्याकडं. तर पांढऱ्या फुलाची जी रेन लिली ना तिला फुलं येत होते, पण ही गुलाबी फुलांची जी रेन लिली होती ना तिला अजिबात फुलंच येत नव्हते. आणि मी एका रीलमध्ये पाहिलं होतं की रेन लिलीला जर फुलं येत नसतील तर त्याच्यावरचे सगळे पानं हे कापून टाकायचे, तिला लवकरच फुलं येतात. तर तसंच मी केलं, कात्रीने सुद्धा कापले नाही, हातानेच थोडे थोडे असे पानं मी तोडले आणि कुंडीतच तुम्ही बघू शकता साईडला टाकलेले आहेत कुंडीमध्ये, ते सुकून गेलेत. आणि दोन दिवस मी टेरेसवरतीच आले नाही, काही कामाच्या घाई गडबडीत होते. दोन दिवसांनी अचानक मी टेरेसवरती वरती आले तर तुम्ही बघू शकता रेन लिलीला अचानक मी इतक्या कळ्या पाहून ना म्हणजे मला इतका आनंद झाला ना काही सांगू. तर या रेन लिलीचे फुलं उद्या उमलतील याच्यातले काही, तर तुम्हाला मी नक्की दाखवन. तर तुमच्यासुद्धा रेन लिलीला फुलं येत नसतील तर हा प्रयोग तुम्ही नक्की करून पहा, तुमच्यासुद्धा रेन लिलीला मस्त फुलं येतील. आणि ह्या स्पायडर प्लांटच्या कुंडीमध्ये तुम्ही बघू शकता किती मस्त तुळस झाली, एक मोठी झाली आणि एक छोटीशी आहे. तर हिला सुद्धा मी आता खाली लावायला नेईन. आता हे पहा फौजी साहेबांचा काय पराक्रम चालू झाला. ते झाडं जे झाडाचे पानं जे खराब झालेत ना तर ते कापून टाकते, तर त्यांना असं ओरडत राहावं लागतं. ते झाडाचे पानं खराब थोडे दिसले की ते कापतात, म्हणतात की ते जर कापले तर मग नवीन पालवी फुटते, नवीन झाडं फुटतात, त्यामुळं ते असं खराब झालेले पानं कापत राहतात. आणि झाडाचे पानं कापताना तर मला अजिबात नाही आवडत, त्यामुळे मी सारखी त्यांना ओरडत राहते. बस बस. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तर काल आहे ना व्हिडिओ मी मध्येच थांबवला होता आणि आज पुन्हा व्हिडिओला सुरुवात केली सकाळ सकाळ. काल व्हिडिओ मी थोडा शूट केला होता, गार्डनमध्ये काम करत होते फौजी साहेब, माझा भाऊ, मुलगा आणि मी पण होते. तर थोडंसं काम केलं, त्यानंतर म्हणलं बाकीचं उद्या करू आता, कारण आम्ही मला वाटतं चार साडेचार वाजता व्हिडिओ स्टार्ट केला होता. त्या त्यानंतर म्हणलं थांबा आता आपण उद्या बाकीचं करू. तर आज सकाळ सकाळ फौजी साहेब कामाला लागलेत, म्हणले गार्डनमध्ये थोडंसं काम करू. आणि माझा भाऊ पण आज घरीच आहे, कारण त्याच्या डोळ्याला कंपनीमध्ये थोडंसं काहीतरी लोखंडाची बर अशी उडून लागली, तर त्याचा डोळा लाल झाला आहे. त्याने रात्री नाही सांगितलं, पण आता आम्ही सकाळी पाहिलं तर मग त्याला कामाला नाही जाऊन दिलं, म्हणलं कामाला नको जाऊ, घरीच राहा. तर सकाळ सकाळ हे गार्डनमध्ये कामाला लागलेत. माझा भाऊ बोलला की दवाखाने साडेनऊ दहा वाजता उघडतेत, तोपर्यंत आपण गार्डनमध्ये थोडंसं काम करू. तर मग दोघं पण आता गार्डनमध्ये थोडंसं काम करतेत आणि मग जाते दवाखाने उघडले थोड्या वेळाने, मग माझ्या भावाला घेऊन ते दवाखान्यात जातील. तर काही नाही, म्हणजे असं लोखंडाची थोडी बर उडाली डोळ्यात आणि डोळा एकदम लाल लाल झालाय आणि थोडंसं सकाळी सलायला लागलंय. काल नाही त्याला एवढं जाणवलं, पण सकाळी थोडंसं असं सलायला लागलंय म्हणला, मग त्याला घरीच ठेवलंय आज. तर तो म्हणला आपण थोडंसं काम करू गार्डनमध्ये. तर ते आणतात आता खालून माती, माझा भाऊन ते मुलगा देतोय भरून, हे बघा. तर त्यांचं असं आहे, थोडासा वेळ मिळाला ना फौजी साहेबांना, माझ्या भावाला, ते असं गार्डनमध्ये लगेच काम चालू करतात. तर फौजी साहेबांचं ते काहीतरी शेल्फ बनवले होते ना हे चिनी गुलाब लावायला, तर एका ह्याच्यात चिनी गुलाब लावायचं राहिलं होतं, तर त्यांचं आहे ना सकाळ सकाळी बघा <laughs> झालं काम चालू.
तर बरेचसे झाडं काल संध्याकाळी लावलेत आम्ही आणि आता सुद्धा थोडेसे लावायचेत. तर आणि काल व्हिडिओ मी जो टाकला होता ना, मी लग्नाला गेले होते चुलत भाचेच्या, तर आमच्या गावाच्या पलीकडंच त्यांचं गाव आहे शाजापूर आणि तिकडंच त्यांचं म्हणजे लग्न होतं. आणि तिथं एक डोंगर आहे, महादेवांचा डोंगर किंवा कवड्याचा डोंगर म्हणतात त्याला. तर त्या डोंगरावर गेले होते मी दर्शनासाठी, माझी नणंदबाई जाऊबाई. तर मी सांगितलं होतं आमच्या इथं खाली गाव आहे भोयरे पठार. तर बऱ्याचशा ताईंच्या कमेंट आल्या, ताईंच्या, मावशींच्या, माझ्या मैत्रिणींच्या, तुम्ही भोयरे पठारचे आहेत का, तुमचं गाव आहे का ते? तर हो ताईंनो, मावशींनो, माझं भोयरे पठार गाव आहे, पण मुलांच्या शिक्षणामुळे मी इथं केडगावमध्ये राहते मुलांना घेऊन असे. तर पंधरा सोळा वर्ष झाले चांगले मी केडगावमध्ये आलेली इथं. तर सासू सासरे पण नाही आहेत गावामध्ये ना, सासू सासरे वारल्यानंतर थोडंसं कमीच झालं गावामध्ये जाणं. तर जाऊबाईन त्या सगळ्या गावाकडेच येतं, नणंदबाईन त्या. तर असं मध्ये आधी काही कार्यक्रम असताना जाणं होतं, पण मुलांच्या शिक्षणामुळं मग आम्हाला इथंच राहावं लागतं. तर प्रॉपर आमचं गाव भोयरे पठार आहे. तर आता मला सवासणी घालायच्यात ना शुक्रवारी, थोडीशी गडबड आहे माझ्या मागं, त्याचं तयारी वगैरे करायची. तर सवासणी जेवू घालायच्या झाल्या ना माझ्या, तर आमच्या गावाला सुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आमचं गाव दाखवायला, भोयरे पठार, माझं गावाकडलं घर, माझी शेती. तर शेती माझे मोठे भाई करतात, पण घरसुद्धा माझं गावाकडलं तेच वापरतात, तिथंच राहतात ते पण. तर मी तुम्हाला सगळं दाखवून माझ्या गावाकडलं. त्याआधी मला थोडंसं सुवासनी वगैरे जेवू घालायच्यात, तर ते आवरलं ना आपण आपण नक्की जाऊ माझ्या गावाला. तर आता फौजी साहेबांचं काम चालू झालंय, चला ते काय काय काम करतात ना ते तुम्हाला मी आज दाखवते. तुमचं काय काम चालू झालं
आमचा लय मोठा तमाशा आहे.
काय हो?
लाव बोट.
तर हे बघा फौजी साहेबांनी याच्यामध्ये ना हे लावलंय, चिनी गुलाब लावलंय आणि ते आता तिथं लटकवते. तर बाकीचं लटकवलं तिथं त्यांनी, एक मला वाटतं इथं लटकवतं का, तर ह्या भिंतीला लटकवते ते, इथं एक लटकवलंय.
हम्म.
तर यामध्ये सुद्धा चिनी गुलाब लावलंय त्यांनी. हे बघा माझा भाऊ आज घरीच आहे, त्याच्या डोळ्याला थोडंसं लागलंय, म्हणलं नको कामाला जाऊ, आराम कर आणि दवाखान्यात जाऊन या. तर हे बघा फौजी साहेबांनी
बटन खाली केलं. अरे हे बटन बंद असेल राजू.
चिनी गुलाब लावला याच्यामध्ये.
आली का लाईट? दर्शेला खिळा एकच पाहिजे, तो चार खिळा घेऊन जा. एवढा लय. दे सर. हं?
हम्म.
घेऊ
आणि थोडंसं जरी खालीवर झालं त्याला काय होतंय,
घेऊ घेऊ
हाय का नाही रे? दे ना घोड्या. हे बघा या दोघांचे कुटाने झाले चालू सकाळ सकाळ.
अं,
डोक्यात पडन तो हातोडा.
तो मी ठेवलाय कसा बरं मग तुम्हाला अजून ठेवला.
<laughs> खरं काय हा ना, म्हणजे राजून ठेवला पडतो का खाली?
हं. मग
नाही, माझा भाऊ पण चांगलं काम करतो माहिती का.
सागर कुठे गेला रे?
तू कुठं बसलाय? बस बस बस. तर बघा आता फौजी साहेबांनी दिलं लटकून इथं. तर आता चिनी गुलाब वरती आलं ना ते छान दिसत, एकदम सेम लागलं आणि करेक्ट.
अरे बरोबर लागलं हं. याला पलटी मारून नाही घेऊ का?
का बरं
इकडचं तोंड इकडे होईल, इकडचं तोंड इकडे
चालते ना?
है ना राजू? काय नको, असंच बरं आहे, असंच बरं आहे.
नाही सेम सेम बरं आहे. हम्म
आणि एकदम माप परफेक्ट झाला, म्हणजे माझं काम परफेक्ट आहे म्हणायचं.
हम्म हा लय प्र <laughs> लय परफेक्ट काम आहे तुमचं.
मग आता सेम झालं की अंतर, एवढं ऍडजस्टमेंट करायचं म्हणजे जोक आहे काय?
<laughs> हा काय बरं तुमचं काम लयच भारी आहे. बघा स्वतःची तारीफ स्वतः चालली. <laughs> हे बघा दिलं लटकून इथं, कोणाच्या डोक्यात नाही आलं पण त्याच्या डोक्यात आलं, इथं आपण लटकून द्यायला पाहिजे.
मग
बघा माझं कॉईन मनी प्लांट आहे नी इथं लटकून दिला. आता हुशार आहे तो, है ना. <laughs> तर बघा आता आपली पालक कशी झाली, छान झाली. तर माझ्या भावाने सकाळ सकाळ पाहिली नाही पालक, म्हणतो की आपण पालकाचे भजे करून खाऊ. तर हे बघा मस्त झाले आपले पालक आता. आणि मिरच्या लावल्या त्याच्यामध्ये मध्ये बघा कसे बुचके खवले होते मी असे धन्याचे, कोथमीर मस्त आली.
अजून ते काय.
तर तुम्ही बघू शकता आपल्या रेन लिलीचा कसा अजुबा झालाय. म्हणजे त्याला खूप सारे नुसते हिरवे हिरवेगार मस्त पानच होते, एकही कळी येईना फुल येईना काहीच येत नव्हतं. मी सगळे त्याचे पानं असे तोडले आणि कुंडीमध्येच टाकलेले, तुम्ही बघू शकता सगळे सुकून गेलेत. आणि पानं तोडल्यानंतर त्याला दोनच दिवसात कळ्या पण आल्या आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता फूल पण असं मस्त उमललंय. काल संध्याकाळी नुसत्या कळ्याच होत्या तुम्हाला मी दाखवलं तेव्हा, आणि आज सकाळी जर बघितलं ना तर तुम्ही बघू शकता किती भारी फूल, त्याच्याकडं बघितलं ना असं मन प्रसन्न होतंय खरंच. झाडांच्यात आहे ना काही वेगळाच आनंद आहे, म्हणजे खरंच म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही. झाडांकडं पाहिलं ना एकदम मन असं फुलासारखं होऊन जातं. तर हे पहा याच्यातल्या मस्त काही कळ्या फुलल्यात आणि दोनच बिन फुलायच्या राहिल्यात फक्त. तर रेन लिलीचं फुलसुद्धा तीन चार दिवस चार पाच दिवस चांगलं राहतं. आणि पांढरी लिली तुम्ही बघू शकता कालपासून हे फुल तसंच आहे. आणि एक कळी त्याची, त्याचेसुद्धा पानं मी असे तोडलेत आता, म्हणजे जास्त फुलं येतील. तर ह्या रेन लिलीला आहे ना फक्त पावसाळ्यातच फुलं येतात, बाकी ऋतूमध्ये अजिबात फुलं येत नाही तिला. पण तेवढ्या तीन चार महिन्यामध्ये फुलं येतात, पण एकदम मस्त आनंद देऊन जातात, असं भरभरून फुलं येत राहतात. आता ह्या ज्या कळ्या सुकून गेल्या ना की लगेच खालून पुन्हा दुसऱ्या कळ्या येतील आणि सारखी फुलं येतच राहतात मग तिला. आणि रंगबिरंगी असे वेगवेगळ्या प्रकारचे लावले ना आपण रेन लिली, खूप भारी वाटतं बरं का. तर असं मी वरती ठेवलेत ना, आल्या आल्या म्हणजे टेरेसवरती आल्या आल्या ते दिसतात आता. आणि तुम्ही बघू शकता आमच्या इकडलं वातावरणसुद्धा काही कमी नाही आहे बरं का, किती भारी वाटते. तुम्ही बघू शकता सगळे वावरं सगळे मस्त हिरवेगार झालेत आणि असं गडद आभाळ आलंय मस्त आणि हिरवे हिरवगार झाडं दिसतात, फुलं दिसतात, छान वाटतं. असं टेरेसवरती आलं ना खाली जाऊशीच वाटत नाही, मस्त असं वरतीच बसावंसं वाटतं.
तर आज आम्ही सकाळ सकाळ वरती आलोत, म्हणलं टेरेसवरती थोडंसं काम करावा, म्हणजे दिवसभर बाकीचं कामं पण भरपूर असतात, स्वयंपाक, भांडे, फरशी, जेवणं खावणं, व्हिडिओ एडिटिंग असं काम भरपूर पुरतं. एकतर आम्ही गार्डनमध्ये सकाळी काम करतो, नाहीतर मग संध्याकाळी करतो. तर मी असं ऐकलं होतं की शास्त्रानुसार आपल्या टेरेसवरती आपण तुळस लावू नये आणि लावायची जर असेल टेरेसवरती आपल्या एखादा फ्लॅट असेल तर त्याच्या शेजारी केळीचं झाड लावतात आणि केळीच्या झाडाला तुळशीची एक फांदी असं बांधून ठेवतात, तरच आपण टेरेसवरती तुळस लावू शकतो केळीच्या झाडाशेजारी, नाहीतर मग टेरेसवरती तुळस आपण तशीच ए एकांटी तुळस नाही लावू शकत असं म्हणतात. तर ह्या तुळशी उगल्यात ना आता गमल्यामध्ये, ह्या मी काढून आता खाली लावायला नेईन आपल्या खालच्या गार्डनमध्ये. एक पलीकडली पण एक.
पलीकडे ठेवायचं.
हा
तुमची ही घ्यायची का?
हा सध्या इथंच ठेवून ना, इथं खालच्या खालच्या वर ठेवायचेच ना हो. बरं इथं ठेवा, इथं ठेवा तुम्ही. घे हळू, ही पण घेऊ खाली.
हा घ्या.
हळू हळू तोडताना माहिती कुंडी जर दारे. इथं सगळं वेल ठेवू आपण, है ना.
हम्म.
हे कारल्याचं वेल आहे ना, हा एक वर घ्या, दोघं जण, दोघं दोघं धरा, एक एक ते खराब होईल, दोघं धरा. हळू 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 हळू. इथं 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 इथं
कुठं? घ्या चला.
हळू. तिकडं सरळ ठेवा ना, थोडस सिक्वेन्स वाईज घ्या, हळू हळू, खराब होईल. खेटून घे,
नाही लई घेऊन.
नीट घ्या, द्या इथूनच सरकून हळू. आता जे झाडं लावायचे होते ते लावून झाले, भाज्या पण लावायच्या होत्या ते लावून झाल्या आणि आता ज्या नवीन ग्रो बॅग मागवल्या होत्या त्याच्यामध्ये सुद्धा झाडं लावून झाले. तर पहिल्या ग्रो बॅग आणि नवीन ग्रो बॅग आहेत ना, त्या थोड्याशा सिस्टमॅटिक लावावे म्हणलं. तर ज्याच्यामध्ये वेल होते ना, तर ते आम्ही असे वरती ठेवले, म्हणजे ते वेल आहेत ना आपलं जे आपण मकडीचं जाळं बनवले ना वरती, त्याच्यावरती वेल लावून देण्यासाठी. तर वेलांच्या ग्रो बॅग मी कठडीवरती का ठेवल्या, कारण त्याला एखादी काडी वगैरे लावून दिली ना, त्याच्या सपोर्टनी ते वेल आपल्या मकडीच्या जाळ्यावरती आरामशीर चढतील. त्यामुळे मी त्या वेलांच्या ग्रो बॅगवरती भिंतीवर ठेवल्या. तर भोपळ्याचा वेल, कारल्याचा वेल, दोडक्याचा वेल असे बरेचसे वेल आलेले आहेत. तर वरती मकडीच्या जाळ्यावरती ते लावलं ना ते वेल, तर काय होईल, भोपळे, कारले, त्यानंतर दोडके असे खाली लोंबतील. आणि ते मला बोलत राहतात की तू नको उचलू, मुलगा पण आणि माझा भाऊ पण. तर ते मला बोलतात तू उचलू नको, आम्हाला सांग कुठं कसं ठेवायचं काय. मग मी त्यांना सांगत राहते, मग ते ठेवत राहतात.
तर बघा आता टमाट्याचे रोपटे आणि वांग्याचे रोपटे एकदम छोटे छोटे होते, त्यामुळं मग काही वाटत नाही ते. त्यामुळं मी एका गमल्यामध्ये दोन दोन लावले, पण आता ते थोडेसे मोठाले झाले ना, असं वाटायला लागलं थोडीशी अडचण होईल त्या रोपट्यांना. त्यामुळं मी एका गमल्यामध्ये एकच ठेवलं आणि बाकीचं दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये मग ट्रान्सफर केले त्यांना. तर असं केलं मी. आणि त्यानंतर माझा भाऊ असं त्या झाडांना पाणी घालतोय आता, ते झाडं मी ट्रान्सफर केले त्यामुळं. तर छोटा मुलगा अभ्यास करत होता खाली, त्याच्या पप्पांनी त्याला सांगितलं की आम्ही लय कामं करून दमलोत बाबा, आम्हाला आहे ना चहा करून आणतो. तर माझ्या दोन्ही मुलांना चहा एकदम छान येतो बनवता, तर त्यांनी चहा बनवला, आम्हाला सगळ्यांना आणला वरती. आम्ही सगळे एकदा चहा पेलो आणि पुन्हा कामाला लागलो. तर छोटा मुलगा जास्त वरती येत नाही, ते आपल्या तो कामात म्हणजे अभ्यासात राहतो आणि अभ्यास करतो, त्यानंतर क्लासला जातो, क्लासवरून येतो, अभ्यास करतो. तर तो वरती असं काही लक्ष देत नाही आम्ही काय करतो काय नाही. तो अचानक वरती आला ना, तो बोलला की खूप भारी केलं आता, खूप छान वाटतंय वरती. तर झेंडूचे दोन तीन रोपं होते ते लावले मी. त्यानंतर एक दोन ठिकाणी मिरच्या लावल्या आणि गालंड्याचं रोप पण मी लावलं, म्हणजे उगवलं होतं, तर ते गालंड्याचं रोप पण लावायचं आहे मला. त्याआधी म्हणलं मनी प्लांट लावावा, तर हे फौजी साहेबांनी जे डबे बनवले होते ना तेलाच्या डब्यापासून, तर त्याच्यामध्ये मी आता मनी प्लांट लावून देते, म्हणजे रोपून जाते छान. तर घरामध्ये बॉटलमध्ये मी मनी प्लांट ठेवले होते ना, मनी प्लांटच्या कटिंग, तर त्यालाही ना खूप छान मुळ्या फुटल्या होत्या आणि छान झाले होते ते. तर त्याच मग मी या डब्यांच्या मध्ये लावले. आणि फौजी साहेबांनी हे जे कॅरेट आहेत ना ते कबाडखान्यातून आणले होते, भंगाराच्या दुकानातून. तर त्यांना त्यांनी छिद्र पाडले निळ्या टबांना. त्यानंतर जे दुसरे ट्रे आहेत ना त्याला आतून चिकट टेप मारला, ब्राऊन चिकट टेप असतो ना असा चांगला ब्रॉड साईजचा, तर तो मारला. त्यामध्ये माती भरली आणि त्यामध्ये मी एकामध्ये काय केलं आता गलांड्याचे जे रोपं होते ना उगलेले आपल्या गार्डनमध्ये, तर ते लावले. अगदी छोटे छोटे येतं पण ते छान होते नंतर. आणि एका याच्यात मी पालक लावला आहे. आता ते ट्रे आहेत ना एक साईडला आम्ही ठेवतो माझ्या भाऊन मी. तर फौजी साहेबांनी पाणी घालायचं मस्त असा हा डब्बा आणलाय ना झाऱ्या, तर त्यांनी मी पाणी घालते. तर तुम्ही बघू शकता हे जे ट्रे आहेत ना फौजी साहेबांनी भंगारातून आणलेले आहेत, तर याला असे ते ब्राऊन कलरचा टेप मारतात आणि त्याच्यामध्ये माती भरतात आणि झाडं लावतात. तर खूप छान झाडं येतात बरं का याच्यामध्ये पण, एकदा लावला ना तर टेप निघत पण नाही. आणि निळ्या कलरचे जे छोटे छोटे जे ट्रे आहेत ना त्यामध्ये सुद्धा काहीतरी लावून देईन मी. आता इथं बघा मुलगा म्हटला मी लय थकलोय, आता मी बसतो आराम करतो जरा. त्याला म्हटलं तू आराम कर आता, बस थोडंसं. आणि सकाळ सकाळ हे बघा एकदम काळं भोर आभाळ आलंय आणि दरवाजातून बाहेर निघलं टेरेसवरती लगेच समोरच मी इथं लिलीचे झाडं ठेवलेत. तर तुम्ही बघू शकता जसं काय असे डोके काढत ते फुलं, मस्त वाटते ते एकदम. फुलांकडे पाहिलं ना छानच वाटतं. आणि फौजी साहेबांनी जे डबे बनवले होते ना त्यामध्ये पण मनी प्लांट लावलेत, तर ते सुद्धा किती छान दिसते तुम्ही बघू शकता. पलीकडून असं एकदम काळा भोर आभाळ आणि इकडून एकदम हिरवेगार मस्त झाडं.
तर फौजी साहेबांनी जो ट्रे ते चिकट टेप लावत होते ना तो सुद्धा तयार केला आता. आणि त्यामध्ये सुद्धा आता माझा भाऊ माती भरतोय. आणि माती भरल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकते आता मेथी उगायला. तर निळ्या मोठ्या टपामध्ये आपण कोथिंबीर आणि मेथी टाकलेली ना एकत्र, तर तीसुद्धा छान झाली आता. ती खायला येते कुठं नाही, तर मग ही छान उगून येईल तोपर्यंत. तर असं आपण कोणतं बी उगायला टाकलं किंवा छोटे छोटे जे झाडं उगून आलेले आहेत जसं की कोथिंबीर आणि ही मेथी, यांना असं झाऱ्याने पाणी घातलं ना तर जे बी आपण टाकले ना ते सुद्धा वरती येत नाही. आणि कोथिंबीर मेथी आहे ना ते छोटी छोटी ती सुद्धा अशी खाली मातीमध्ये दबले जात नाही. आता बघा इथं मी गलांड्याची झाडं लावलीत ह्या ट्रेमध्ये. त्यानंतर इथं मिरच्या लावल्यात चार आणि मध्ये मध्ये इथं मी पालक टाकली आणि ह्या पिवळ्या ट्रेमध्ये मी आता मेथी टाकली. तर सगळ्या झाडांचा एकदा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला कसे कसे लावलेत. तर ह्या डब्यांच्या मध्ये तुम्ही बघू शकता मनी प्लांट लावले, तर तेही छान दिसायला लागले. तर झाडं आज फायनली एकदम व्यवस्थित सेट करून घेतलेत. तर झाडं लावताना मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगत असते की हे झाड लावलंय, असं लावलंय, तसं लावलंय. तर मी आता तुम्हाला फक्त झाडं दाखवते, सांगत नाही एक्सप्लेन करून, कारण व्हिडिओ ऑलरेडी मोठा झालाय, तो आणखीन मोठा होईल, त्यामुळे मी तुम्हाला फक्त दाखवते आता. चला तर मग. तर मंडळी तुम्हाला एक सांगू का, आमच्या इकडे आहे ना जेवढे पण लोकं फिरायला येतात ना तेवढे सगळे झाडांचं घर म्हणून ओळखतात आमच्या घराला. कारण आसपास जेवढे घर आहेत ना त्यांच्या घरासमोर अजिबात इतके झाडं नाही येतं. तर गार्डनमधले झाडं लावूपर्यंत, गार्डन व्यवस्थित सेट करूपर्यंत दहा वाजले होते. तर दवाखाना उघडला असेल फौजी साहेब म्हणले. मग फौजी साहेब आणि माझा भाऊ चालले दवाखान्यामध्ये. तर काल कंपनीमध्ये माझ्या भावाच्या डोळ्यामध्ये थोडंसं उडालं काहीतरी लोखंडाची बर वगैरे. तर फौजी साहेब म्हणले की जास्त होण्यापेक्षा आपण आधीच दाखवून घेऊ. मग ते गेले दवाखान्यामध्ये.
आलो लगेच हा.
हा या या. तर फौजी साहेब माझा भाऊ गेले दवाखान्यामध्ये. ते दवाखान्यामधून आले तर माझा भाऊ लगेच म्हणला की वातावरण एकदम भारी झाले, आपण भजे करू. तर सकाळीच त्यांनी पालक पाहिली होती ना, तर मला म्हणला जा वरून पालक घेऊन ये आपल्या गार्डनमधली, आपण पालक पकोडे करू मस्त. तर मी आणली मग पालक तोडून वरतून थोडीशी, आणि त्यानंतर त्यांनी कोथिंबीर टाकली काही त्याच्यामध्ये. तर कोथिंबीरीचे भजे त्यांनी वेगळे केले होते आणि पालकाचे अख्खाले पानांचे भजे त्यांनी वेगळे केले होते.
<laughs> बघा भजे गरम गरम खा फौजी साहेब. तर तुम्ही बघू शकता आम्ही वरतीच होतो, त्याला मी पालक तोडून दिला आणि वरतीच बसलो होतो आम्ही मस्त हवेला. तर त्यांनी आम्हाला पालक भजे आणून दिले वरती खाण्यासाठी करून आणि बाकीचे तो करत होता, अजून मुलांना पण देत होता आणि तो पण खात होता. तर तो पहिला हॉटेलमध्ये काम करायचा ना, माझ्या मामाच्या मामाचं हॉटेल होतं पहिलं, तिथं तो काम करायचा. तर त्याला इतके भारी भजे येतात ना. तर पालकाचे भजे झाल्यानंतर त्यांनी पुन्हा जे नेहमी बनवतो ना भजे ते पण बनवले. त्यामध्ये कांदा कोथिंबीर असं मस्त कापून टाकलं होतं आणि इतके खुसखुशीत मस्त भजे बनवतो ना, अजिबात तेलसुद्धा पकडत नाही ते. आणि त्याबरोबर हिरव्या मिरच्या पण तळल्या होत्या. तर भजे खाता मी मस्त वरतीच हवेला बसलो होतो, कारण ऊन पण नव्हतं, आभाळ भरपूर होतं आणि हवा एकदम मस्त थंड हवा चालू होती. तर गार्डनचं काम झाल्यानंतर मस्त आम्ही अशी भज्याची पार्टी केली आज. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल ना एक लाईक नक्की करा ताईंनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.